नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि मम्मा. फ्लँकीस दे सर्वांना, सर्वांना बोल. सर्वांनी मम्मम केलं? तू केलं? भाता खाल्ला का विचार सर्वांना. भाता खाल्ला? तू भात खाल्लाय का? तिकडे आहे भात. अच्छा ठीक आहे, चालेल. तर मंडळी, विशाल सकाळी ऑफिसला निघून गेले आणि माझं घरातलं वगैरे सगळं आवरून झालं आहे. विशाल लवकर गेलेत ऑफिसला आज आणि मला कामं आहेत आज. मला तुम्हाला माहिती आहे, काल साडी घेतली, पिकोफॉल करायची आहे. या व्यतिरिक्त मला ब्लाऊज पण शिवायचा आहे. तर आता माहिती नाही दोन दिवसात स्टिच करून भेटतो की नाही. आणि आर्विशला मला एकटं सोडून जाता येणार नाही. विशाल सकाळी लवकर ऑफिसला गेले आहेत, त्यामुळे मग मला मॉर्निंगला पण जाता नाही आलं. तर मग आता बघते विशाल आले का पटकन जाऊन टाकून येईल. I don't know आता काय होतं की मला रेडीमेड घ्यावं लागतं, हे सगळं मला आता प्रश्न पडलेत. आणि शिवाय आर्विशचे आणि विशालचे पण कपडे घ्यायचे आहेत. बघू आता आर्विशसाठी काय कपडे भेटतात. तर दोघंजण I think मॅचिंगच करतील, कारण या दोघांचं पहिल्यापासून असंच आहे की दोघं कपडे मॅचिंग मॅचिंग करतात. तर मग आता बघू काय करतायत. मे बी दोघंही व्हाईट व्हाईटच घेतील असं मला वाटतंय. तर तुम्ही इकडे बघू शकता माझ्या मागे मी आली आहे आमच्या मास्टरजीकडे. अगदी माझ्या घराच्या अगदी बाजूला आहेत, म्हणजे समोर बिल्डिंग आहे आणि बिल्डिंगच्या समोरच आहेत ते. आणि मला एक विश्वास होता की ते करून देतील, पण हा महिना कसा आहे तुम्हाला माहिती आहे, हा वेडिंग पिरियड आहे आणि याच्यामध्ये सर्व जास्तीत जास्त बिझी असतं हे टेलर लोकांचं शेड्यूल जे असतं ते, कारण खूप जास्त काम असतं. लग्नाचे ब्लाऊज वगैरे असतात, ब्रायडलचे ब्लाऊज असतात. त्यामुळे मला असं डाऊट होता की नक्की भेटतं की नाही. पण ते मी फक्त बोलले मला तेरा तारखेला सकाळी पाहिजे. ते बोलले ठीक आहे ठेवून जा. आणि इथेच माझं टेन्शन दूर झालं खरं सांगायचं तर. आणि मग मला थोडंसं बरं वाटलं खरं तर की मी साडीचं टेन्शन फ्री झालं, ब्लाऊजचं टेन्शन फ्री झालं. नाही तर आता मला रेडीमेड घ्यावं लागलं असतं, काहीतरी अजून ऑप्शन शोधावं लागलं असतं. ते हे सगळं टेन्शन फ्री झालेलं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकतात ते आता साडीतून ब्लाऊज कट करतायत आणि इकडेच हेच पिको फॉल पण करून घेतील. तर मग चला आता पुढे काय करायचं ते पण दाखवते तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही बॅनर लावायचे कामं चालू आहेत. आणि किसन नगरमध्ये तरी एवढी लाइटिंग नाही आहे, पण जागोजागी खूप छान प्रकारे डेकोरेट केलेलं असेल आणि खूप लाइटिंग केलेली असेल. इगतपुरीला तर अक्षरशः धमाल चालू आहे. तर असं सगळ्या ठिकाणी एकदम वातावरण मस्त झालेलं आहे आणि जल्लोष आहे. तर आता मी विशालसाठी शर्ट बघायला चालली आहे. बघू विशालला व्हाईट कलरचं शर्ट घ्यायचंय तर भेटतं का बघते. रडून रडून गोंधळ घातलेला आहे आर्विशने, त्याला हवाय हा बॉल.
अरे बाबू तुलाच देत आहे ना रे सोनू. वा, हे बघा बॉल घेऊन झालं लगेच दुसऱ्या गोष्टींना हात लावला. असं आहे आर्विशचं काम. साठी जे कपडे असतात, जीन्स, टी शर्ट्स, शॉर्ट्स, हे सगळे छान मस्त भेटतात इकडे आणि क्वालिटी असते. आम्ही जवळजवळ आता इथे जसं इकडे राहायला आलेलो आहे, चार वर्ष झाले इथेच विशालची खरेदी करते मी जास्तीत जास्त. तर आता बघू, विशालने व्हाईट कलरचं शर्ट हे केलंय, तुम्ही बघू शकता. आणि साईज चेक करतायत की परफेक्ट होईल की नाही, कारण तुम्हाला माहिती आहे व्हाईट जो कलर असतो तो ट्रायलला नाही देत, त्यामुळे मग थोडा म्हणजे बसतंय की नाही किंवा लूज होतं, हे सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. आणि अजून या कपड्याचं नाव काय हो?
Linen linen.
Linen. कपड्याचं नाव लिनन आहे. खादीचा जो कपडा असतो तो कपडा थोडक्यात, आणि धुतल्यानंतर भरतो, म्हणून मी विशालला सांगते की थोडं मोठाच घ्या म्हणून. पण आता बघू विशाल काय करतायत. आणि शॉप पण दाखवते तुम्हाला कसं येते. ऑल इन वन शॉप आहे. टी शर्ट, शर्ट्स, त्याच्यानंतर शूज पण आहेत, शॉर्ट्स, टी आणि फॉर्मल शर्ट, ऑफ ना ऑफिससाठी फॉर्मल पॅन्ट वगैरे सगळ्या काही गोष्टी या शॉपमध्ये मिळतात. रेग्युलर कस्टमर आहोत या शॉपचे. आज टोटली फोर इयर्स कंप्लीट झालेत आम्हाला इथे येतो आम्ही. तुम्ही फुल शॉप बघू शकता. बाय डिस्काउंट कितना? शर्ट बघा, एक शर्ट घ्यायला आलो होतो, विशालने दोन शर्ट घेतले आहेत आणि कोणते घेतले तुम ते पण तुम्हाला दाखवते. हे तुम्ही इकडे बघू शकता.
कारण की शॉप शॉपमध्ये आल्यावर तुम्हाला माहिती आहे की हे आवडेल ते आवडेल.
जे आपल्या जीवाला आवडतं ते आपण घ्यायचं, बरोबर आहे ना? आणि असंच होतं ऍक्च्युली, आम्ही एकचा विचार करून येतो, घेऊन चार चार जातो इथनं. आता बोलताय जीन्स पण बघायची आहे, पण ते दादा बोलतायत उद्या या, उद्या चांगल्या स्टॉकमध्ये छान छान जीन्स भेटतील. तर मग आता बघू, उद्या जमलं तर राऊंड मारू, नाहीतर नाही मग. ठीक आहे, चला बिल पेमेंट करून घ्या. आणि विशालची शॉपिंग झालेली आहे. विशालने दोन शर्ट घेतले आणि अजून जीन्ससाठी उद्या येणार आहेत. आता आर्विशसाठी मी ही शर्ट बघते. ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे गरमीचे दिवस आहे आणि जेव्हा मिरवणूक चालू असते ना तेव्हा लहान मुलांचे खरंच खूप हाल होतात. गरम गरमीने अक्षरशः ते व्याकुळ होऊन जातात, एवढं त्रास होतो मुलांना. म्हणून मी त्याच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन असं बघते की शर्ट त्याला बरं पडेल कॉटनचं, तर मग दोघांचे सेम सेमच होतील त्या हिशोबाने. आणि म्हणाल तर अजून आर्विशकडे एक व्हाईट शर्ट आहे, मस्त आहे ते पण, पण ठीक आहे बघूया आपण तरी. आणि मी नेहमीच्या शॉपमध्ये आहे, कुसुममध्ये, जिथे मी नेहमी आर्विशला कपडे घेते. I think आपण तीन चार वेळा इकडे शूट केलेला आहे. आणि इकडे बघू शकता दादा <laughs> जे नेहमी आर्विशसाठी छान छान कपडे देत असतात. तर मग चला आता आर्विशसाठी कपडे घेते आणि बोलते तुमच्यासोबत.
मंडळी जस्ट घरी आले, घरी येऊन बघते तर पाणी आलेलं होतं आणि पाणी भरलं मग घाईमध्ये, कारण आज आहे ना सकाळी काय झालं होतं, माझ्याकडनं ना कॉक हा प्रॉपरली बंद नव्हता झाला आणि मग त्यामुळे आमची पूर्ण टाकी खाली झाली होती. मग आम्ही मार्केटमध्ये होतो तर बाबर काकींनी मला कॉल केला की आरती पाणी आलेलं आहे म्हणून. मग आम्ही धावत आलो. ॲक्च्युली शॉपिंग तर आमची झाली होती पूर्ण, पटपट घरी आलो आणि घरी आल्यानंतर पहिले पाणी भरलं आहे आणि आता स्वयंपाक नव्हते करून गेले ॲक्च्युली, तर मग आता स्वयंपाकाचं करते आहे. स्वयंपाकामध्ये बनवते आहे सिम्पलसा एक फ्राईड राईस बनवते आहे. राईस तर बनवून बनवून घेतला आहे मी आणि एक फ्राईड राईससाठी इकडे मी कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या. तर त्या हिरवी मिरची मी घेतली आहे कारण का माहिती ही मिरची अजिबातच तिखट नाही आहे त्यामुळे, आणि सोबत कढीपत्ता, थोडी कोथिंबीर या सगळ्या गोष्टी असतीलच. एक राईस बनवते, एक फ्राईड राईस म्हणण्यापेक्षा फ्राईड राईसमध्ये सोया सॉस, त्याच्यानंतर अजून विनेगर, परत अजून ग्रीन चिली सॉस या सगळ्या गोष्टी वापरल्या जातात. पण आपण हा घरात बनवतो आहे आणि मी विनेगर वगैरे लवकर आर्विशला देत नाही या सगळ्या गोष्टी, त्यामुळे मग घरगुती टाईपमध्ये एक फ्राईड राईस बनवण्याचा प्रयत्न माझा चालू आहे आता. आणि झटपट होतो, असं नाही की खूप उशीर होतो काय, एकदम पटकन होऊन जातो. मी मोठं पातेलं घेतलंय, तेल टाकून घेते, कढीपत्त्याची पानं, हो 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 कांदा कांदा आणि हिरवी मिरची सोबत टाकून घेते कारण ती तिखटच नाही, ठसकाच नाही आहे काही तिचा. लाल तिखट थोडं तरी टाकावं लागेल, नाही तर मी प्रॉपर हिरवी मिरचीतच बनवते, पण मिरची अजिबातच तिखट नाही आहे. आणि फ्रीजमध्ये असतात हे डबे, याच्यामध्ये एकामध्ये हिरवी मिरची, एकामध्ये हिरवी मिरची, याच्यामध्ये गवती चहा आहे, याच्यामध्ये कोथिंबीर सगळी साफ करून ठेवलेली आहे सोबत. दिसायला पण फ्रीजमध्ये छान दिसतं आणि व्यवस्थित राहतं, जास्त वेळ टिकतं असं सुटसुटीत ठेवल्यानंतर फ्रीज पण छान दिसतं. कांदा आणि हिरवी मिरची छान गोल्डन ब्राऊन कलरची झाली आहे आणि याच्यामध्ये आपण आता टोमॅटो ॲड करतो. अद्रक लसूणची पेस्ट आहे, याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ ॲड करतो.
उमेश यादव गेंदबाजी की शुरुआत करेंगे अपनी टीम के लिए।
अंडी फोडून घेते,
और यहाँ पर खाना खुल गया है।
तीन अंडी घेतली आहे आणि आपण आता ही जी अंडी आहेत ती म्हणजे आणि हे अंड्याची भुर्जी ही मोकळी झाली आहे आणि हा जो राईस आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत.
हा माझा घरगुती म्हणजे रेग्युलर जो राईस वापरते मी तो आहे बासमती तुकडा. घ्यायचा आता आपल्याला. रोस्ट करून घेते. असे तव्यावरती केले ना तर बरे पडतात, जास्त हे नाही होत. गॅसवरती केले तर डायरेक्ट जळतात पापड, म्हणून असं तव्यावरतीच करायचे. तुम्ही बघू शकता पापड हे तव्यावरती रोस्ट केलेले आहेत आणि किती छान झालेत, मस्त. कुठे जास्त भाजलेले नाही किंवा काळा डाग नाही जास्त, एकदम व्यवस्थित भाजले गेले. आणि इकडे मस्त गरम गरम असा फ्राईड राईस आणि लोणचं दिलंय. हा व्हिडिओ इकडेच एंड करते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.